देवाभाऊ फाउंडेशनच्या माढा लोकसभा समन्वयकपदी आण्णासाहेब कोळी यांची नियुक्ती. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून गरजूंना वेगवेगळे उपक्रम आणि योजनेतून सेवा दिली जाते. ती लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न तसेच इतर जनजागृतीचे उपक्रम राबवण्याचे काम देवाभाऊ फाउंडेशन करते. महाराष्ट्र राज्यामध्ये संघटितपणे देवाभाऊ फाउंडेशन उत्कृष्टपणे कार्यरत आहे. देवाभाऊ फाउंडेशनच्या केंद्रीय कार्यालयातून पश्चिम महाराष्ट्रातील लोकसभा समन्वयक पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. यामध्ये देवाभाऊ फाउंडेशन माढा लोकसभा समन्वयकपदी आण्णासाहेब कोळी यांची सर्वानुमते निवड मुख्य समन्वयक श्री गजानन जोशी साहेब यांनी जाहीर केली आहे. हिंगणी तालुका, माण, जिल्हा सातारा येथील आण्णासाहेब कोळी हे अनेक वर्षापासून सामाजिक, राजकीय, पत्रकारिता, प्रशासकीय क्षेत्रामध्ये उत्कृष्टपणे कार्यरत आहेत. सध्या ते पत्रकार टाइम्सचे संपादक व महाराष्ट्र पत्रकार संघाचे राज्य संपर्क प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. यासोबतच त्यांनी मंत्रालयामध्ये कॅबिनेट मंत्री यांचे स्वीय सहाय्यक म्हणून देखील काम पाहिले आहे. यासोबतच विशेष कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय मंत्रालयीन कामकाज पाहत आहेत. महायुतीचे घटक संघटना असलेल्या कोळी महासंघाचे राज्य कार्यकारिणी सदस्य अशा विविध पदावर ते सध्या कार्यरत आहेत. आण्णासाहेब कोळी यांनी आपल्या स्वकर्तृत्वावर नावलौकिक करून राज्यभर संपर्क वाढवला आहे. संपूर्ण राज्यभर त्यांचा जनसंपर्क असल्याने याच कार्याची दखल घेत देवाभाऊ फाउंडेशनने त्यांची आज माढा लोकसभा समन्वयकपदी निवड केली आहे. या निवडीबद्दल त्यांचे राजकीय, सामाजिक, उद्योग, प्रशासकीय, पत्रकारिता, मंत्रालय आदी विविध क्षेत्रातून अभिनंदन करण्यात येत आहे. देवाभाऊ फाउंडेशनच्या माध्यमातून राज्यातील व माढा लोकसभेमधील सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणार आण्णासाहेब कोळी. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.